त्याच्यावर तुम्ही आस्वाद घ्या, त्या खुर्च्यावर बसा, जेणेकरून आम्हाला बरं वाटेल. कारण हे सर्व स्टेडियम, ह्या खुर्च्या हे तुमच्यासाठी केलेलं आहे. म्हणून बाहेरील प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी स्टेडियममधील खुर्च्यावर जाऊन बसावं.
मॅट क्रमांक
ए चला.
दोन वर कुस्ती लावण्याकरता
पन्नास किलो दुसरा राऊंड चालू होतोय.
राजेशजी भगत, वर्धा नगरपालिकेचे सी ओ मुख्य अधिकारी,
पन्नास किलोची दुसरी फेरी सुरू होत आहे.
तसेच हेडाऊ साहेब आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी वर्धा जिल्हा यांच्या शुभ हस्ते लावण्यात येईल तथा Vijaykumar Ashrama यांच्या शुभ हस्ते लावण्यात येईल.
कोमल गाडवे जालना रेड कॉस्ट्यूम, Achal Shrinath Akola blue costume. पन्नास किलो दुसरी फेरी सुरू होत आहे.
मॅट क्रमांक दोन
मॅट एवर चालू कुस्तीनंतर Sakshi Mali Akola red costume, Vaishnavi Patil Jalgaon blue costume.
पन्नास kilo Komal Gadve Jalna red costume.
हे आणि हे ना, एक मिनिट. मॅट क्रमांक दोन रेफरी, मॅट क्रमांक दोन रेफरी, एक मिनिट. या कुस्तीची सुरुवात राजेशजी भगत, वर्धा नगरपालिकेचे सी ओ तथा विजयकुमार आश्रमा मुख्य अधिकारी यांच्या शुभ हस्ते लावण्यात येईल.
या कुस्तीनंतर
मदनभाऊ चावरे मदनभाऊ चावरे पाहुण्यांना घेऊन जातील.
धनश्री नवधर अहिल्यानगर, शिवानी करचे सोलापूर तयार राहायचंय.
मदनभाऊ चावरे पाहुण्यांना मॅट क्रमांक दोन वर घेऊन जातील.
पन्नास किलोची दुसरी फेरी सुरू झाली आहे. पन्नास किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.